आज आपण पाहणार आहोत नारळी पौर्णिमेनिमित्त नारळाच्या वड्या कशा करायच्या. तर सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला मंडळी, रेसिपीला सुरुवात करूयात. तर नमस्कार मंडळी, मी पंकिता पाटील तुम्हा सर्वांचे माझ्या स्वाद आगरी कोळ्यांच्या चॅनलमध्ये स्वागत करत आहे. चला रेसिपीला सुरुवात करूयात. आपण हे दोन किसलेले नारळ घेतलेले आहेत, साखर घेतलेली आहे, ड्रायफ्रूट्स, दूध, मावा, तूप, गार्निशिंगसाठी बदाम आणि वेलची पावडर. तर सर्वात प्रथम आपण कढई गरम करत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपण जे दूध घेतलेलं आहे ते आपण त्याच्यामध्ये टाकूयात. दूध टाकल्यानंतर त्याच्यामध्ये आता आपल्याला साखर ॲड करायची आहे. साखर आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे दुधामध्ये व्यवस्थित. आता आपण त्याच्यामध्ये चार टेबलस्पून साजूक तूप ॲड करत आहोत. आता आपण सर्व हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. साखर मेल्ट होईपर्यंत मिक्स करून घेऊयात छान असं. आता साखर मेल्ट होत आलेली आहे, बघू शकता तुम्ही, फेस फेस सुटतो तसं साखर मेल्ट होते व्यवस्थित. आता व्यवस्थित पूर्ण मी मेल्ट झालेली आहे साखर. आता आपण जो नारळाचा किस घेतलेला होता तो ॲड करूयात त्याच्यामध्ये. आणि मी इथे फूड कलर यूज केलेला आहे, हाफ टेबलस्पून. ऑप्शनल आहे, यूज करायचं असेल तर करू शकता, नाहीतर नाही यूज केला तरी चालेल. मी आता सर्व व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. मिक्सचर बऱ्यापैकी आपलं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला त्याचं मॉइश्चरायझर बाहेर काढायचं आहे, म्हणजे ओलसरपणा आहे ना तो सुका कोरडा करायचा आहे. त्यासाठी आपल्याला मिक्स करतच राहायचं आहे बारीक गॅसवर व्यवस्थित. जोपर्यंत तो घट्ट सारण होत नाही तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे.
आता आपलं थोडंसं पाणी त्याच्यातलं सुकलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये जो मावा घेतलेला होता तो ॲड करूयात आणि व्यवस्थित मावा मिक्स करून घेऊयात आणि मिश्रण दहा ते पंधरा मिनटं व्यवस्थित मिक्स करतच राहूयात. कोरडेपणा येत नाही मिक्सचरला तोपर्यंत आपण मिक्स करतच राहूयात आणि मिक्स करतच राहायला लागेल, कारण की आपण जर असंच ठेवलं तर खाली लागायची सुद्धा शक्यता असते, त्याच्यामुळे व्यव मिक्स करतच राहायचं आहे आपल्याला. आता आपण त्याच्यामध्ये वेलची पावडर ॲड करूयात. आणि थोडासा आपण जायफळ खिसून टाकूयात त्याच्यामध्ये, किंचित प्रमाणात असा जायफळ खिसून टाकूयात. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात मिक्सचर. आता आपण जे बारीक कट केलेले ड्रायफ्रूट्स घेतले होते ते सुद्धा त्याच्यामध्ये ॲड करूयात आणि छान असं मिक्स करून घेऊयात. मिक्स करतच राहायचं आहे. बघू शकता तुम्ही, मला या प्रोसेसला जास्तीत जास्त पंधरा मिनिटे लागली घट्टपणा होण्यासाठी. असं व्यवस्थित मिक्स करतच राहायचं आहे. थोडंफार आपलं घट्ट झालेलं आहे सारण, बघू शकता तुम्ही. मी स्पॅच्युला तर त्याच्यात उभा करून बघते, नाही राहत आहे उभा. उभा राहिला तर सारण बऱ्यापैकी घट्ट झालेलं असेल. तो बघा माझा स्पॅच्युला पडतोय, त्यामुळे मी अजून त्याला पाच मिनटं मिक्स करूनच घेते आहे. आता मी पुन्हा एकदा स्पॅच्युला उभा करून बघते. आता माझा स्पॅच्युला उभा झालेला आहे, म्हणजे माझं सारण व्यवस्थित घट्ट झालेलं आहे. अशा प्रकारे आपलं सारण रेडी झालेलं आहे वडीचं. आता आपण एक ताट घेऊयात, त्याच्यात तूप टाकून त्याला ग्रीसिंग करून घेऊयात व्यवस्थित सर्व बाजूनी, म्हणजे आपली वडी त्याला चिपकणार नाही. व्यवस्थित अशी ग्रीसिंग करून घेऊयात तुपाची.
आता जे आपण बनवलेलं वडीचं सारण ते आपण आता त्या ताटात काढून घेऊयात. खोल असं ताट घेतलं आहे मी, कारण की वडी आपली व्यवस्थित होईल, त्यामुळे मी खोलगट ताट घेतलेलं आहे. आता सर्व सारण टाकून झाल्यावर असं आपल्याला सारण ते व्यवस्थित समप्रमाणात दाबून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं दाबून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे व्यवस्थित सर्व बाजूनी करायचं आहे व्यवस्थित. आता वरून गार्निशिंगसाठी मी जे बदामचे काप केलेले होते ते वरून मी बदामचे काप टाकत आहे, सर्व बाजूनी टाकत आहे. आता त्याला वरून असं दाबून घ्यायचं आहे, वडीला चिकटणार असं अशा प्रकारे दाबून घ्यायचं आहे हाताने. एकदम पण जोरात नाही दाबून करायचं आहे, हळूहळूवारपणे दाबून करायचं आहे. आता आपण याला सेट करायसाठी ठेवूयात अर्धा तासासाठी. अर्ध्या तासानंतर आपल्या वड्या सेट झालेल्या आहेत. आपण आता त्यांना कट करत आहोत, सुरीने व्यवस्थित कट करत आहोत. कट केल्यानंतर आपण आपली वडी डिशमध्ये सर्व करूयात. आणि बघू शकता तुम्ही वडी केवढी छान झालेली आहे, सेटसुद्धा झालेली आहे. तर अशा प्रकारे आपण सर्व वड्या काढून घेऊयात. आणि हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा.